Happy birthday to you.
आइए.
Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे आणि मी खूप दिवसानंतर ब्लॉग चालू करते. तर चला, आज आहे बुधवार. मी आत्ता चालले दादरला, कारण मी गणपती बाप्पा आणलेल्या डेकोरेशनचं, तर तीच साडी मला ना त्याच साडीचा ब्लाऊज शिवायचा आहे, कारण मला दसऱ्याला ती साडी घालायची. तर आता ती साडीचा ब्लाऊज शिवायचं म्हटलं तर मी दादरला ना एक बंगाली करून अंकल आहे, मी त्यांच्याचकडे शिवायला देते. तर मी म्हटली चला आज मिस्टरांना बोलली जरा वेळ काढा माझ्यासाठी, म्हणजे शिवायला देऊया करून. तर मी तुम्हाला दाखवते कुठली ती साडी आहे. बघा, हे डेकोरेशन मी केलेलं होतं ना गणपतीच्या टायमाला, देवीला ही साडी नेसवलेली. तर ही साडीचा हा पीस आहे. तर हाच मला शिवायला द्यायला जायचं, त्यामुळे मी चालली आहे दादरला. आणि योगिनी मॅडम हाय कर बाबा बाबा.
हाय.
तर चला आता जाऊया. आधी ही साडी ना वॉल बिल्डिंग करून घेऊन आली आहे मी, दिले म्हणजे, आणि आता ह्याला लॉन्ड्रीमध्ये देईल आणि मग ह्याला शिवायला टाकेल. टेलरवाला आहे, इथे यायला लागतो.
हाथ में बैक में नहीं आएगा, आगे आएगा, आगे.
एवढा डाग आहे याच्यामध्ये. तू बोलतो नाही येणार, बघूया.
आइए.
तर चला आता आली दादरवरनं आणि वाजली आता 9:15. मिस्टरांनी आणली आहे मच्छी. आता मच्छी घेते, कारण दादरला ना आम्हाला भरपूर लेट झालं, कारण ट्रॉफिक भरपूर आहे. कुठला हो बीच तुटलाय?
प्रभादेवीचा.
मुले दादर साईडला ना भरपूर ट्रॉफिक होते आता, त्यामुळे खूप लेट झाला आम्हाला. आज माझ्या मैत्रिणीचा ना वाढदिवस आहे, तर तिच्यासाठी केक पण आणायचं होतं. आम्ही सर्व एकत्र मिळून तिला केक आणून म्हणजे सेलिब्रेशन करणार आहे. तर चला आली आहे किचनमध्ये आणि आता मला करायचं आहे. मिस्टर केक व्यवस्थित ठेवला ना? मिस्टरने नाही ठेवला. हो, नेत्रा मॅडमने ठेवला व्यवस्थित केक. चला आता सर्व काढते. मला जेवण करायचं, मला किती लेट होईल माहिती आहे जेवण करायला. आणलेली आहे मच्छी मिस्टरांनी, कुप्पा. आम्हाला लय आवडतो कुप्पा मच्छी. तर आता मला ही स्वच्छ आधी धुवून घ्यायचे आणि कापून घ्यायचे. कुप्पा मच्छी झाली स्वच्छ धुवून. हे एवढे फ्राय करायचे, ह्याचं ना मला सार करायचं आहे.
मी स्वच्छ धुवून आधी अद्रक लसूणची पेस्ट आणि सर्व मसाले लावून घेतले आणि बाकीचा पोपायचा मी सार करणार आहे. तर सारीसाठी घेतलं आहे बेडकी मिरची, टॅमॅटो अर्धा घेतला, अर्धा कांदा घेतला, अद्रक लसूण घेतले, वलं खोबरं आणि धनिया पावडर, हळद आणि मच्छी मसाला. तर सर्वात पहिलं आता हे बेडक्या मिरच्या आहे ना, त्या मी पाण्यात भिजत घातलेल्या, त्या बारीक करायचे. थोडं आपलं हे खोबरा पण घेतलं, थोडं थोडंच घेतलं आहे कारण थोडं सार बनवायचं आहे. तर हे मी आता मिक्सरला बारीक लावून घेणार आहे.
कोथिंबीर नहीं है भाई मेरे पास.
इथे आपली आमटी मच्छीची मस्तपैकी कडून कड घेते, सॉरी कड घेते. हो हो वाटते ना हे बघ. बंद कर.
बस आता पलटताना बघा.
बस प्रोफेशनल शेफ सारखी पलटत जाते, पलटत जाते.
अगं शेफ बनवला तुम्ही मला तुमचं जेवण बनव बनवून.
पलटलं. खेळते काय ग?
हे
तारीफ काय केली तुझी दोन तीन तर तू लाडात यायला लागली.
बघा नेत्रा काय बोलते मला.
घट्ट केलं तू. नको खाऊ.
आता वाजले 10:15, बरोबर 9:30 वाजता जेवण करायला घेतलेला होता मच्छीचा आणि झाला पाऊण तासाच होतो माझं जेवण. आणि आता मस्तपैकी झणझणीत कुप्याचा सार आणि कुपा फ्राय केले. तर चला जेवून घेते. मैत्रिणीचा बड्डे 12च्या आधी करायचा आहे. मेन गोष्ट आजच तिचा बड्डे आहे. तर चला आता जेवून घेऊया.
असाच वाढतो भात. आणि हे कुप्याचा सार आणि हे कुप्याच्या तुकड्या आणि हे कांदा. तर चला त्यामुळे जेवायला. पण
योगिनी, कशी झाली मच्छी बाबू?
मस्त, सुपर डुपर.
चला आता मिस्टरांना विचारूया. खरंच सुंदर झाली आमटी, मी पण खाऊन बघितलेली.
मस्त आहे, सुंदर.
हा आहे आता माझा ताट. चला आता या जेवायला मच्छीचं कुप्याचा सार. हा आम्हाला सर्वांना भरपूर आवडतो. चला आता माझं जेवण झालं आहे आणि खरंच खूप सुंदर मस्तपैकी छान झालेली होती मच्छीची आमटी, ते म्हणजे कुप्पा. तर आता हे लोक जेवतात आहे, तोपर्यंत हा माझा किचनचा पसारा मी आवरून घेते, कारण मच्छीचं जेवण केलं तर मला किचन पुरा आता स्वच्छ करायला लागणार आहे. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवत नाही बसत, मला मोठा ब्लॉग होईल, त्यापेक्षा मी म्हणले चला आधी आवरून घेते आणि मग नंतर भेटते तुम्हाला. लकलकीत केलं आहे बघा किचन मस्तपैकी सर्व आवरून. तर चला आता जाते मैत्रिणीचा वाढदिवस साजरा करायला. घरातले कामं सर्व आवरून झाले माझे आणि आता चालले बड्डे साजरा करायला. दोन दोन मैत्रिणीचा वाढदिवस आहे. 11:45 वाजले, 12च्या आधी तिचा चला चला लवकर जाऊया. चला योगिनी बाय, येते.
आहे असं बोला जरा.
आज या दोघींचा वाढदिवस आहे. 12 वाजून गेले.
दुसरा म्हणजे संपायला आला.
वाजायला 4 मिनिटं आहेत.
4 मिनिट. हा चला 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 साजरा करा आता.
चला. बार बार.
हा बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
बार बार तुम हजारो. Happy birthday to you.
Happy happy birthday to you, happy birthday to.
Happy birthday Mohini Hina.
ले लो. Hina.
काय करतो का किती
अरे किती तुकडे करताय?
सबको देंगे ऐसा ही. अरे पहिला खुद खाओ.
अरे भरवा ना.
अरे आशा, फक्त पानं पानं घ्यायची, म्हणजे भाजी आळून एवढीच होणार आता.
हो ग, पण तीन जोड्या आणल्या.
हा मग.
असाच फोटो काढूया, थांबा.
हिना उसको खिला.
अरे जास्ती आला एक खा ना हिना ज्यादा आहे.
सांगितलं नाही.
इथे बघा वहिनी.
काय?
या दोघींचा वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा हिना आणि मोहिनी वहिनींचा.
आम्हाला दोघींना बर्थडे.
वहिनी नाही बोलूस तिला, पोरग्या तेवढे मोठी टोकरी नाही.
बस, केकचा नाश.
याच्यावर ऐसा फोटो निकाल, फोटो निकाल. छान दिसते.
आलो बस का हळद लावते.
अरे वा, छान छान.
हळद लावते भाभी. खिलाओ खिलाओ.
खिलाओ ना.
खिलाओ ना.
अरे तू भी खिलाओ.
मैं खिलाया.
ए, बेटी खिलाया.
पहिले ही
भरपूर खिलाओ.
इतना बड़ा खिला उसने.
ए, बर्थडे झाला, आता काम करा.
तुम लोग के वजह से लेट हो गया, इसलिए काम करो.
हिना, बर्थडे हो गया.
अब काम पे लगा दी.
काम.
भाजी साफ करो. झाल्या चार जुड्या लगेच बघ पटापट. शिरा आल्या, त्यामुळे त्यांना म्हटलं आता भाजी आहे माझी, ती भाजी साफ करा. मग सगळ्या ही बघ चवळीची भाजी.
दाखव कचरा. आता तेवढंच घेते, भाजी आहे ती भाजी. अगं हे दाखव.
एवढी भाजी आमची म्हणजे आमच्याकडनं साफ करून घेतली.
घेतली. त्या बायका उशीर आल्या ना, म्हणून त्यांच्यासाठी हे सगळी पनिशमेंट.
आता झालाय दोघींचा वाढदिवस साजरा, तर आता चला एक एकीला घरी सोडून येऊया आपण.
पहिले हिला सोडूया, हिला तिचा नवरा ओरडतोय.
लय लांबची आहे. चला मग बाय बाय करा.
बाय.
उभं राहिला, चल.
बाय बाय करा, बाय बाय करा, बाय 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 बाय.